अकोला शहरातील बेशिस्त वाहतुकीला वळण लावण्यासाठी अहोरात्र कार्यरत असलेल्या शहर वाहतूक पोलिसांनी धडाकेबाज कारवाईसोबत वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून जनमानसात एक वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. शहर वाहतूक पोलीस शहरातील वेगवेगळ्या चौकात आपले कर्तव्य पार पाडित असतात. ऊन, वारा, पाऊस याची जराही तमा न बाळगता अकोल्यातील बेशिस्त वाहतुकीला वळण लावण्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडित असताना अनेकदा वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना रस्ता ओलांडण्यास मदत करणे, रस्त्यावरील गरीब भुकेल्या गरिबांना अन्न देणे याबरोबरच घाई गर्दीमध्ये एखाद्या नागरिकाचा हरवलेला मोबाईल, महत्त्वाचे कागदपत्रे, पाकिटे पोलिसांनी प्रामाणिकपणे परत केलेली आहेत. वेळप्रसंगी संबंधितांचा परिश्रमपूर्वक शोध घेऊन परत केली आहेत. असाच एक प्रसंग 1 मार्च रोजी स्थानिक टॉवर चौकात घडला. येथे कर्तव्यावर असलेले शहर वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार अजहर शेख यांना चौकात एक लेडीज पर्स रस्त्यावर पडलेली दिसून आली. पर्स उघडून पाहिली असता यात कागदपत्रे जसे credit card, PAN card, Aadhaar card, वाहन चालविण्याचा परवाना अशी महत्त्वाची कागदपत्रे, रोख 5000 रुपये आढळून आले. त्यांनी कागदपत्रावरून माहिती घेतली असता सदर लेडीज पर्स स्नेहल निकाते, राहणार कोर्ट कॉलनी, मोठी उमरी, अकोला या महिलेची असल्याचे निष्पन्न झाले. वाहतूक पोलीस अजहर शेख हे शोध घेत असताना 15 मिनिटांनंतर एक महिला काहीतरी शोधताना दिसून आल्याने वाहतूक पोलीस अजहर शेख यांनी संबंधित महिलेकडे चौकशी केली असता त्यांनी महत्त्वाचे कागदपत्रे व पैसे असलेली पर्स हरवल्याचे यावेळी सांगितले. महिलेची ओळख पटवून अजहर शेख यांनी महत्त्वाची कागदपत्रे व 5000 रुपये असलेली पर्स त्या महिलेच्या स्वाधीन केली. अचानक पर्स गहाळ झाल्याने महिला ही हतबल झाली होती. मात्र देवदूतासारखे त्यांना अजहर शेख यांनी रोख रक्कम व महत्त्वाचे कागदपत्रे परत केल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. महिलेने अकोला पोलिसांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. शहर वाहतूक पोलीस अजहर शेख यांच्या प्रामाणिकपणाबद्दल पोलीस निरीक्षक गजानन शेळके व शहर वाहतूक शाखेच्या सर्व पोलीस अंमलदारांनी त्यांचे अभिनंदन केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.